आपल्या आजूबाजूला दोन प्रकारची लोक बघायला भेटतात. एक ज्यांना राजकारणात इंटरेस्ट आहे आणि एक ज्यांना राजकारणात एक पर्सेंट सुद्धा इंटरेस्ट नाही.
बात तो सही है.
म्हणजे असे आपल्या आजूबाजूला काही असे पण लोक आहेत की ज्यांना बिग बॉसच्या घरातलं सगळं माहित असतं किंवा बॉलिवूडमधल्या कलाकारांच्या चौथ्या पाचव्या बायकोच्या चौथ्या पोराचं नाव काय, त्या पोराची बायको कोण, त्याची गर्लफ्रेंड कोण, इथपर्यंत सगळं माहित असतं.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
पण मला असं वाटतं की या सगळ्या नॉलेजचा आपल्या लाईफवरती काही फरक पडत नाही. पण नक्कीच निवडणुकीबद्दल किंवा राजकारणाबद्दल जर तुम्हाला काही माहित नसेल तर याचा परिणाम तुमच्या डायरेक्ट जरी लाईफवर होत नसेल तर इनडायरेक्टली तरी खूप प्रमाणात होतो. त्यामुळं मला असं वाटतं की मतदान करायला पाहिजे का नाही किंवा मतदानाबद्दल बोललं पाहिजे किंवा आपल्याला जरी त्या गोष्टीत इंटरेस्ट नसेल तर आपण त्या गोष्टीमध्ये थोडासा इंटरेस्ट घेऊन ती गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. त्यासाठीचा हा स्पेशल व्हिडिओ व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि मग डिसाईड करा की मी मतदान खरंच करायला पाहिजे का नाही. तर मी प्रसाद पाठक आणि सोशल जीवीच्या या रंग राजकारणाची या सेगमेंटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. सध्या निवडणुकीचं महाकुंभ चालू होतं. एकोणीस एप्रिल पासून भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू होत आहेत. तर मला असं वाटतं की लोकशाहीचा हा सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि या उत्सवात आपण सगळ्यांनी सहभागी व्हायलाच पाहिजे. तर बहुतांश कॉर्पोरेट कंपन्यांनी तुम्हाला ईमेल पाठवलाच असेल की मतदानाच्या दिवशी सुट्टीचा. येस, सो खूप जणांनी त्यापैकी अरे सुट्टी तर मंडेला आलेली आहे, त्याच्यामुळे लॉंग विकेंडचे प्लॅन पण केले असतील. पण मला व्यक्तिगत लेवलला असं वाटतं की मतदानाची सुट्टी ही खरंच लॉंग विकेंड प्लॅन करण्यासाठी नसून आपलं फ्युचर प्लॅन करण्यासाठी आहे. कारण जर तुम्ही आत्ता तुमचा नेता असेल किंवा तुमच्या आजूबाजूचा कॉर्पोरेटर, मग भले तो आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच, इव्हन कुणी असू देत, जर तुम्ही योग्य राजकारणी तुमच्या आजूबाजूला जर निवडला तर तुमचा तर त्या गोष्टीचा परिणाम तुमच्या लाईफवरती नक्कीच होतो. आता पर्सनल एक्झाम्पल मी माझं जर द्यायचं म्हणलं तर एकदम प्रांजळ आणि निखळ मत आहे माझं की मी लातूरचा मूळचा. आमच्या लातूरमध्ये दर दिव- दहा दिवसाला एकदा पाणी येतं, कधी कधी आठवड्याला पाणी येतं. त्यामुळं आजपर्यंत असं कधीच झालं नाही की डेली लातूरला कधीच पाणी भेटलं नाहीये. आता मागच्या पाच वर्षापासून तर मी स्वतः माझ्या डोळ्यानं बघत आलेली गोष्ट आहे की तिथले रस्ते, तिथला कचऱ्याचं व्यवस्थापन किंवा या सगळ्या गोष्टी इतकी बेकार हालत आहे. तर अशा गोष्टीमध्ये तिथल्या जनतेनं स्वतः जागरूक व्हायला पाहिजे की नाही खरंच आहे की मी ह्याच कॉर्पोरेटरला निवडून देते तर तो काहीच काम करत नाही ना, तर त्याला धडा शिकवण्यासाठी दुसऱ्या कोणाला तरी मतदान द्या. तर आता सगळ्यात पहिल्यांदा बघूया ज्यांना राजकारणातलं कळतं. आता ज्यांना राजकारणा रिलेटेड माहिती आहे किंवा ज्यांना त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, जे कट्ट्यावरती बसल्यावर किंवा आपल्या घरी आई वडिलांसोबत या गोष्टीवर सर्रास चर्चा करतात राजकारणाची की ह्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे, त्यांनी असं केलं, यांचा हा निर्णय चुकलाय, त्यांचा तो निर्णय चुकलाय, त्यांना बऱ्यापैकी राजकारणातलं कळतं. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आता सध्याच्या घडीला जे राजकारण चालू आहे त्यामध्ये नैतिकता, पक्षनिष्ठा किंवा प्रामाणिकपणा या गोष्टीला काहीच थारा उरलेला नाहीये. इव्हन पक्षाचं चिन्ह, पक्षाचं नाव या गोष्टीला सुद्धा काही महत्व उरलं नाहीये. कारण तुम्ही ज्या व्यक्तींना पक्षाच्या बाहेर किंवा विरोधात बसवायचं म्हणून मतदान केलं त्या व्यक्तीच आज सत्तेत आहेत किंवा ज्या व्यक्तींना तुम्ही सत्तेत बसण्यासाठी मतदान केलं त्या व्यक्ती आज विरोधात आहेत किंवा सत्तेच्या बाहेर आहेत. त्यामुळे तुम्ही आज चिन्हावरती किंवा फक्त पक्षावरती जर मतदान करत असाल तर तुम्ही सपशेल चुकीचे ठरताल. त्यामुळे मला असं वाटतं की या वर्षीच्या ज्या काही निवडणुका होतील त्या निवडणुका तुम्ही व्यक्तींना बघून मतदान करायला पाहिजे, भले तो कुठल्याही चिन्हावरती निवडू दे किंवा कुठल्याही पक्षाच्या अंडर तो आपलं उमेदवारी फॉर्म भरू दे. तुम्ही त्याला निवडून देताना की हा लिटरली माझ्या एरियाच्या लायकीचा आहे का, यांनी माझ्यासाठी काय काम केलंय, माझ्या किती अपेक्षा पूर्ण केल्यात, या गोष्टीचा विचार करून मतदान करायला पाहिजे. तर ज्या लोकांना राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे त्याला त्या लोकांना मी स्पेसिफिक सांगायची गरज नाही की तुम्ही काय अनालिसिस करायला पाहिजे, कसं अनालिसिस करायला पाहिजे. पण आता दुसरी बाजू, आता खूप जणांना वाटेल की आम्हाला तर राजकारणात इंटरेस्टच नाहीये, त्याच्यामुळे मला काही देणं घेणं नाहीये, मी निवडणुकीबद्दल नाही बोलू शकत. तर माझं एक छोटंसं सजेशन आहे, जर ऐकलं तर खूपच चांगलं आहे. सर, मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही ऑफिसच्या ब्रेकमध्ये असताल किंवा तुमच्या मित्रांसोबत कुठल्या कट्ट्यावरती बसले असताल तर अधूनमधून कधीतरी, मी म्हणत नाही की दरवेळेस तेच विषय काढा, पण तुम्ही राजकारणावरती बोला, तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीवरती बोला की तुमच्या आपल्या पॉलिसीज काय आहेत, भारत कुठल्या लेवलला गेलाय, कुठल्या पॉलिसीज भारताला स्ट्रॉंग बनवत आहेत किंवा कुठल्या पॉलिसी भारताला खाली ओढतायत किंवा तुमच्या पर्सनली लाईफवरती राजकारणाचा काय परिणाम होतात, या प्रकारचे मुद्दे तुम्ही ऑफिसमध्ये किंवा तुमच्या कलिग सोबत, फ्रेंड सोबत, घरच्या व्यक्तींसोबत बोलले पाहिजेत. किंवा घरचे आई वडील असतील त्यांनी any time social media, mobile, T V या गोष्टी सोडून पण मुलांना या गोष्टीबाबत सांगितलं पाहिजे की बाबा राजकारण म्हणजे काय, किंवा तुम्ही खरंच या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की तुम्हीच युथ आहेत, आत्ताची पुढची पिढी जी येणार आहे ती भारत हा पुढच्या एक दहा पंधरा वर्षासाठी तरुणांचाच देश राहणार आहे. त्यामुळे तुमचं महत्व काय, तुम्ही तुमच्या गोष्टी कशा पूर्ण करून घेतल्या पाहिजेत, त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींवरती जर चर्चा जर घरून ऑफिसमध्ये मित्रांसोबत केली तर मला वाटतं की जनजागृती छोट्या लेवलपासून पण खूप मोठ्या प्रमाणात होईल. ज्या लोकांना राजकारणाबद्दल माहित नाहीये की बाबा एक्झॅक्ट राजकारण काय चालतं, कुठला पक्ष कोण फोडला, कसा फोडला, नेमकं या सगळ्या गोष्टीशी काही देणं घेणं नाहीये त्यांना, मोस्टली तरी ते फक्त सोशल मीडियाच्या दुनियेत जगत असतात किंवा बिग बॉस, रोडीज, स्प्लिट्सविला यासारख्या गोष्टीमध्ये जे गुंतून राहणारी युथ पिढी आहे आपली, की ज्यांना आपल्या आजूबाजूचं काही देणं घेणं नाहीये, अशा व्यक्तींबद्दल मला फक्त एवढंच सांगायचं आहे की त्यांनी आपल्या घरच्यांसोबत चर्चा करा, घरातल्या मोठ्या व्यक्तींना बोला, की आई वडिलांना विचारा की नेमकं राजकारण म्हणजे काय किंवा कुठला पक्ष, कोण बरोबर कोण चुकीचं. कारण मला असं वाटतं की तुम्ही बाहेरच्या कुठल्या प्रलोभन किंवा तुम्हाला कोणी पैसे देत असेल, पैसे देऊन तुमचं मत विकत घ्यायचा प्रयत्न करत असेल तर या गोष्टींना बळी नाही पडायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही तुमचं जे मत आहे, तुम्हाला जरी समजत नसेल तर तुम्ही तुमच्या घरच्यांच्या मतानुसार त्यांच्या विचारांना ऐकून स्वतःचं डिसिजन तरी बनवू शकता. कारण अठरा वर्षाच्या नंतर तुम्ही मतदान करू शकता, म्हणजे तेवढे तरी तुम्हाला समज आलेलीच असते की काय बरोबर काय चूक, या गोष्टींचा थोडा विचार करा, कारण तुमचं भविष्य तुमच्याच हातात आहे. आपण एकविसाव्या शतकात जगणार आहेत, त्यामुळं internet, five G, artificial intelligence, even काय तर मार्सवर जायचा प्लॅन करतोय आपण, चंद्रावरती लवकरच जातो, भारत सुद्धा एक सशक्त देश बनतोय. जगाच्या पाठीवर जर आपण बघितलं तर आपण सगळ्या गोष्टींना मागे टाकत चाललोय. त्यामुळे जर अशा ह्या काळामध्ये जर तुम्ही अजूनही जर इलेक्शन किंवा निवडणूक यासारख्या गोष्टीमध्ये जर मागे असाल तर खरंच तुम्ही कोणाची तरी कटपुतली बनून काम करताल असं मला वाटतं.
त्यामुळं सरकारमध्ये येऊन तुम्हाला कोणीतरी चालवण्यापेक्षा तुम्ही सरकार चालवलं पाहिजे. तुम्ही कोणाला तरी पाच वर्ष चान्स दिला पाहिजे आणि पाच वर्षानंतर तुमच्या अपेक्षा काय होत्या, त्या पूर्ण झाल्यात का नाही या गोष्टीचा विचार करून तुम्ही पुढच्या पाच वर्षाचा प्लॅन केलं पाहिजे. तर फक्त चिन्ह पक्ष बघून मतदान न करता तुम्ही त्या व्यक्तीनुसार मतदान करा आणि तुमचं भविष्य खरंच सिक्युअर करा असं मला वाटतं. त्यामुळं मतदानाची सुट्टी ही फिरण्यासाठी नाहीये, तुमचं मत हे विकण्यासाठी नाहीये, तुमची इमेज ही खरंच कुणीही पाचशे हजार रुपयामध्ये विकत नाही घेऊ शकत. त्यामुळे तुम्ही तुमच्या मताची, स्वतःची आणि स्वतःच्या स्वाभिमानाची किंमत ठेवा आणि एकदम स्ट्रॉंगपणे मतदान करा. त्याच्यामुळं मला असं वाटतं की कोणीही मतदानाला घरी बसू नये, सुट्टी घेऊ नये, आराम करू नये. सुट्टी त्यासाठीच दिली की तुम्ही तुमचा हक्क जाऊन तिथं सांगा की मी खरंच मतदान करू शकतो. आणि सगळ्यात शेवटी मी मतदान करू का नको, तर मला असं म्हणायचं आहे की मतदान शंभर टक्के करायलाच पाहिजे. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे होय, तुम्ही मतदान करायलाच पाहिजे, पण ते खालच्या अटी शर्तीचं नियमाचं पालन करून. पहिला मुद्दा, मी माझं मत विकणार नाही की शंभर पाचशे हजार रुपयासाठी मी माझा स्वाभिमान विकणार नाही. दारू किंवा कुठली तरी एखादं छोटं मोठं गिफ्ट, पाचशे हजार रुपयाच्या गिफ्टसाठी तुम्ही तुमचा स्वाभिमान कोणाच्या तरी चरणी घाण ठेवू शकत नाही. अजून खोट्या जाहिरातींना बळी नाही पडलं पाहिजे. मोदींनी वॉर रुकवा दी पापा
वॉर रुकवा दी पापा.
अशा प्रकारच्या गोष्टी काही होत नसतात, त्या फक्त टीव्हीत दाखवल्यासारख्या असतात. त्यामुळे अशा खोट्या जाहिरातींना तरी बळी पडू नका, खोट्या आश्वासनांना बळी पडू नका. कोणीतरी तुम्हाला म्हणेल मी निवडून आल्यानंतर लाखभर तुमच्या अकाउंटवर येतील, पाच दहा पंधरा लाख तुमच्या अकाउंटवरती येतील, तर अशा काही गोष्टी होत नाहीत. ज्या ऍक्च्युअल फॅक्ट्स तुमच्या लाईफमध्ये झालेत त्यानुसार मतदान करा, भले ती कुठलीही पार्टी असू देत. खोट्या आश्वासनं किंवा हवेतल्या आश्वासनांना ओळखा, त्यानुसार तुम्ही वागा आणि त्यानुसारच मतदान करा. त्यामुळं स्वाभिमानानं मतदान करा, स्वतःच्या विचारांनी मतदान करा, या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही मतदान करा. जर तुम्हाला असं वाटतच असेल की मागच्या पाच वर्षामध्ये कुठल्याच नेत्यानं माझ्या अपेक्षा पूर्ण केली नाहीये, की आमच्या कुठल्याच बेसिक गरजा पूर्ण केलेल्या नाहीयेत, भले तो रस्ते, पाणी, कचरा, लाईट यासारख्या गोष्टी असतील, जर तुम्हाला असं वाटतंय की कुठलाच नेता माझ्या इच्छा पूर्ण करू शकत नाही, तर तुमच्याकडे एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही मतदान केंद्रावरती जा, ईव्हीएम मशीनवरती सगळ्यात शेवटी नोटाचा एक ऑप्शन असतं, ते तुम्ही क्लिक करू शकता. पण जाऊन तिथे क्लिक करा, ते महत्वाचं आहे. कारण घरी बसून तुम्हाला नाव ठेवण्याचा अधिकार नाही मिळणार, कारण तुम्ही जर मतदानच केलं नाही तर तुम्ही कोणाला क्रिटिसाइज नाही करू शकत की हा नेता असाच आहे, तो नेता तसाच आहे. ज्यावेळेस तुम्ही मतदान करताल त्यावेळेस तुम्हाला एक अधिकार मिळेल की तुम्हाला कोणाला तरी चूक दाखवायचा किंवा त्याला हिशोब जाब विचारायचा एक अधिकार मिळेल. त्यामुळे घरात बसून ती सुट्टी एन्जॉय करण्यापेक्षा हार्डली अर्ध्या पाऊण तासाचं काम आहे. जा, तुमचं मतदानाचा हक्क बजावा, तिथं जाऊन सगळ्या जगाला सांगा की मी मतदान केलंय. आणि बेस्ट वे आपल्याला सोशल मीडियावर फोटो टाकायला भेटेल. सो आपल्या ह्या एका बोटाची किंमत किती आहे ती सोशल मीडियावरती दाखवून द्या. तुमच्या सुद्धा आजूबाजूच्या मित्रांना प्रोत्साहित करा की आपण सगळे मिळून मतदानाला जाऊया. तर ही सुट्टी वेस्ट न घालता आपण सगळे मिळून मतदान करू. आणि आजपर्यंतचा जो काही चाळीस पंचेचाळीस पंचावन्न टक्क्यापर्यंतचा जो मतदानाचा टक्का आहे तो आपण ट्राय करूया की सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत घेऊन जाऊ आणि देशाला अजून बळकट बनवू. सो चला तर सगळे आपण मतदान करूया आणि आपले सगळे फोटोज वगैरे सोशल मीडियावरती शेअर करूयाच. आणि मी ह्या व्हिडिओमध्ये कुठंच सांगितलेलं नाही की कोणाला कुठल्या पक्षाला मतदान करायचंय, तो तुमचा सर्वस्वी स्वतःचा निर्णय असला पाहिजे. त्यामुळं तुम्ही जा, मतदान करा, कोणाला करायचंय त्याला करा, नोटाला केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मतदान करा. सो तुम्हाला ही जनजागृतीबद्दलचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच नवीन नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.